सरकारने नेहमीच महिलांना प्राधान्य दिले आहे. आमदार संजय केळकर. महिलांना ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या वेळेला त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवून दिले आहे. देशात थोर महिलांची परंपरा आहे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच अभिनव महाराष्ट्र घडत आहे. महाराष्ट्र कधीही थांबणार नाही. तो वेगाने जाण्यासाठी लाडक्या बहिणींचा पाठिंबा राज्याला आहे. केंद्र सरकार असो वा राज्य सरकार त्यांनी नेहमीच महिलांना प्राधान्य दिले आहे असे कौतुकोद्गार आमदार संजय केळकर यांनी काढले. आमदार केळकर पुढे म्हणाले की नोकरीबरोबर कौशल्य देखील विकसित करा. सुरुवातीलाच तुम्हाला टेबल खुर्चीची नोकरी मिळणार नाही, परंतु कुठेतरी नोकरीची सुरुवात केली पाहिजे. कोणत्याही कामाची आपल्याला लाज वाटता कामा नये. जे काम मिळेल ते करून स्वतःचे विश्व निर्माण केले पाहिजे. सुरुवात करा आणि कामाला लागा. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपण अनेक नोकऱ्या उपलब्ध करू शकतो असे सांगत ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी होतकरू तरुणांचा युवा प्रशिक्षण योजने सहभागी करून त्यांना प्राधान्य द्यावे अशी मी शासनाला मागणी केल्याचे केळकर यांनी सांगितले. आमदार निरंजन डावखरे म्हणाले की नोकरी शोधणारे हे नोकरी देणारे झाले पाहिजेत. युवकांना रोजगार उपलब्ध करून देणारा हा मेळावा हे उत्तम व्यासपीठ आहे. जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त संध्या साळुंखे म्हणाल्या की उमेदवारांनी पगार न पाहता कुठून तरी आपल्या आयुष्याची सुरुवात होते हे पाहून नोकरी स्वीकारावी. सुकिमान सुरुवात करा, भविष्य उज्ज्वल आहे. यावेळी सारिका भोईटे यांच्या उद्योग मैत्रीण अंकाचे आमदार केळकर यांच्या हस्ते प्रकाशन झाले. व्यासपीठावर भाजपा ठाणे शहर अध्यक्ष Sanjay Waghule, international life coach Pavitra Sawant, Sneha Patil, doctor Rajesh Madvi, Mahesh Kadam, Sitaram Rane व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज कौशल्य विकास खात्याच्या सहकार्याने मावळी मंडळाला आम्ही रोजगार मेळावा आयोजित केला आहे. त्याच्यामध्ये विविध संस्थांचा सहभाग पण आहे आणि तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना त्यांना या ठिकाणी नोकऱ्या एकत्रितपणे या ठिकाणी कंपन्यांच्या प्रतिनिधींना उपलब्ध करून त्यांना या ठिकाणी इंटरव्ह्यू देता यावा किंवा स्वयंरोजगाराच्या काय काय वाटा आहेत यासंबंधी मार्गदर्शन व्हावं, निरनिराळ्या महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्या योजनांचा सुद्धा लाभ घेता यावा यासाठी आज हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आणि ऑनलाईनच ऑलरेडी जवळजवळ चारशे होतकरू तरुण तरुणींनी याच्यामध्ये आपलं नाव नोंदवलेलं आहे. मला खात्री आहे की या रोजगाराच्या मेळाव्यामधनंच तरुणांना संधी मिळते आणि चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या ज्या आहेत, कारण की एस एस सीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत असे निरनिराळ्या कॅटेगरीजमधल्या रिक्वायरमेंट आहेत आणि त्यांना या निमित्ताने नोकरी मिळावी, नोकरी स्वयंरोजगाराच्यासाठी त्या ठिकाणी काही मार्गदर्शन व्हावं. मला वाटतं की ही एक व्यासपीठ चांगलं आहे की ज्याच्या माध्यमातून तरुणांना, होतकरू तरुणांना या ठिकाणी रोजगार उत्पन्न होऊ शकतो, नोकरी मिळू शकते.